आता मी म्हटलं मी आबाजी समोरून असा जाईल, चांगला नाही वाटत, लिचुडा बिचुडा घेऊन घेतला तर आहे का नाही. आणि मी म्हटलं समजा आबाजी समोरून जर असा जर गेलो. बरं तुमच्यापैकी विमानात किती लोक बसले? हा श्रीमंत लोक, पार बा तिघ जण श्रीमंत आहे तुमच्यामध्ये. मी यार बसलो नव्हतं कधीच, पण माझी एक गर्लफ्रेंड होती, म्हणजे आता हे नाही ते लग्नाच्या प- पहिल्याची गर्लफ्रेंड होती, पुण्याला राहत होती. अरे साला व्हिडिओ रिलीज होणार आहे का? आचल हे स्क्रिप्टेड आहे, हे स्क्रिप्टेड आहे बरं, हे काहीच नाही, असंच आहे. मी काही प- फकायला सोडून राहिलो. अरे विमानामध्ये बसायची नाही. मला एक दिवस तिचा फोन आला, फोन आला आणि म्हणते ए आशू माझ्या घरी दोन दिवस कोणीच नाही म्हणते. मी म्हटलं बस समजलं, मी सब समजलं. म्हणजे बा, कसं आपण ट्रेनवाला माणूस आहोत, आपली अवकात ट्रेनवाली आहे, पण साला मी नाही का विमानाची तिकीट बुक केली त्या दिवशी पाच हजार रुपयाची. आणि कसं आहे अशा टाईमसाठी नाही का पोराकडे पैसे बरोबर येते, आहे का नाही मग? आणि म्हणजे माहीत नाही कुठून जुगाड करते काय करते, पैसे बरोबर येते साला, आहे का नाही. बाकी नाश्ता जर म्हणलं तर पैसे नाही म्हणते, मग ते जहर खाले पैसे नाही म्हणते, पण अशा ठिकाणी पैसे येते. तर मी भाऊ म्हटलं यार विमानाने एका तासामध्ये जाणं होते आपलं, तर मी विमानाची तिकीट बुक केली. आणि आपल्याला ते खास राहते ना, नवीन नवीन जेव्हा विमानात बसतो तेव्हा खिडकी विंडो सीटची, विंडो सीटची दोनशे रुपये जास्त घेतले साल्यानं. विंडो सीट बुकिंग केली आणि आईला सांगितलं की मामाकडे चाललो. आपली आई किती भोळी आहे, आहे का नाही. आपली आई भोळी आहे, आपल्या बॅगमध्ये माझ्या चकल्या लाडू बुंदीचे लाडू चिवडा बिवडा असं भरून देऊन दिला. आणि कसं आपण विमानामध्ये आता विमानाच्या बस स्टँडवर गेलो, त्याच्यामध्ये गेलो आणि त्याच्यानंतर पाहतो अरे ते आपल्यासाठी बस स्टँडच आहे रे, आहे का नाही. आता विमानाच्या बस स्टँडवर गेलो, तिकडे बॅग घेऊन मस्त खुशीमध्ये गेलो. आणि गेल्यानंतर कसं ते काउंटर आपण चेकिंग करायला लावतो, त्याच्यामध्ये चेकिंग करायला बॅग वगैरे घेतली. आता तिथं बहुतेक सात के जी काहीतरी फ्री आहे, त्याच्यावर मग ते पैसे घेते. आता मला काय माहीत नाही, आईमध्ये आईने हे टाकलं बॅगमध्ये वगैरे म्हणून मी गेलो, त्यांनी घेतलं नऊ के जी भरला. त्याच्यामध्ये खोलून पाहतो त्याच्यामध्ये काय आहे, तर ते निघलं चकल्या लाडू बोंड. आता साला हे वापस ठेवणं चांगलं नाही, तिथंच खाणं सुरुवात करून टाकली मी. काउंटर बसून इकडे मस्त दाबून राहिलो, चकल्या लाडू पूर्ण एअरपोर्टभर चिवड्याचा वास येऊन गेला. बाकीचे आले, एक पायलट तर विमानातून चालत्या विमानातून उतरून आला चिवडा खासाठी. ते झालं. त्यानंतर गेलो दुसऱ्या काउंटर. दुसऱ्या काउंटर कसं ते आपले एक एक घडी मोबाईल पॉकेट वगैरे सगळं चेक करते, स्कॅन करते. आता त्या काउंटरवर होत्या मुली. आता आपला पोरं कसं आहे आपलं, आपण जेव्हा आपल्या घरी जातो ना, आपल्याला जर दरवाजामध्ये लेडीज सँडल दिसली तर आपण हे केस वगैरे सवारूनच जातो ना, आहे का नाही. हां, तर आता तेच मी यार म्हटलं वा मुली असा थोडा पावडर बिवडर असा पुसून घेतला, सेल्फी कॅमेरा ऑन करून आणि जाऊन पाहतो त्यांनी माझ्या बॅग वगैरे काढल्या पूर्ण. आता भाऊ त्यांनी चड्डी वगैरे सगळं बाहेर काढून टाकलं आणि त्याला होते दोन छिद्र. ते हसून राहिले आपल्या तोंडाला तोंडात. मी म्हणलं भाऊ घनघोर होऊन राहिला बेइज्जती माणसाची. तसंच गेलो मग दुसऱ्या याच्यामध्ये वेटिंग एरियामध्ये. आता वेटिंग एरियामध्ये बसून ना माझ्या साईडला एक मुलगा येऊन बसला, तो इंग्लिश बाय इंग्लिशच्या इंग्लिश जोडत होता. तो मला म्हणते हाय I am Akash. मी म्हणलं हाय I am Ashish. तो म्हणते where are you going man. मी म्हणलं आता आपली इंग्लिशची अवकात संपायच्या पहिले मराठीत बोललं पाहिजे, आहे का नाही, सेफ होऊन जाऊ आपल्याला. मी म्हणलं पुण्याला चाललो का भाऊ. तो म्हणते why are going Pune man, let's come Bangalore, पुण्यामध्ये असं काय ठेवलं हाय. मी म्हणलं भाऊ तुका थोडा हेपत बाय का.
अबे साला काम मला पुण्याला आहे, मी पुण्यालाच जाईल ना, बँगलोरला येऊन का करू त्यासोबत? तिकडे माझी गर्लफ्रेंड म्हणून आली की घरी कोणीच नाही आहे आणि मी त्यासोबत बँगलोरला येऊ. किती जरी झालं तेव्हा पाहिले तर केसच आहे ना. मग जाऊ दे. मग आम्ही एअरपोर्टच्या याच्यामध्ये लागलो आणि माझं कसं ते डायरेक्ट विमानामध्ये आपण डायरेक्ट चालले जातो अंदर नाही का. विमानात गेलो आणि तेव्हा माहीत झालं विमानाच्या अंदर गेल्यावर आपला इकॉनॉमी क्लास की एस टी महामंडळ आपली चांगली आहे, स्पेस चांगला आहे. विमानामध्ये काहीच नाही. ते एअर इंडिया इकॉनॉमीत गेलो आपण. आता जातो आपली सीटामध्ये बसून राहिलो. सीटवर आपल्याला नाही का एका माझ्या सीटच्या बाजूला एक पांढरावाला दुपट्टा ठेवून दिसला. मी म्हणलं आपल्या गावचा माणूस आहे म्हटलं कोणीतरी इथं, आपल्या एस टीमध्ये टाकते ना हा दुपट्टा. साला याने टाकला कुठून असेल तो दुपट्टा, कास्त पॅक राहते याचे. जाऊन बसलो, आपली विंडो सीट घेतलं, विंडो सीट जाऊन बसून गेलो. आता मग तो आबाजी येऊन बसला माझ्या साईडला. आबाजीचा दुपट्टा होता. आबाजी येऊन बसले, मला म्हणते कोणत्या गावला चालला रे बापू? मी एअरपोर्टच्या कॅबिनकडे पाहून राहिलो, तर बोर्ड तर नाही लागलाय हा, रत्नागिरी, पुणे, मुंबई, अमेरिका. मी म्हणलं आबाजी पुण्याला चाललो, तुम्ही कुठं चालल्या? अरे विमान पुण्याला जाता हो तर मी पुण्यालाच जात असेल ना. म्हणलं बरोबर आहे, हो बरोबर आहे. मग आपली एअर होस्टेस आली, त्यांनी सांगितलं ते की एमर्जन्सीमध्ये विमान जर समुद्रात गेला तर ऑक्सिजन हे ते काय करायचं ते सग सगळं सांगितलं. त्याच्यानंतर विमान नाही का हवेत उडायला लागला. आबाजी तिकडे म्हणते बापू या ड्रायव्हरना विमानामध्ये पेट्रोल बिट्रोल टाकला का रे? नाही मला दिसला नाही का नाही टाकताना. मी म्हणलं आबाजी जाताना एकदम पडते पेट्रोल पंप टाकन. तितक्यामध्ये एअर होस्टेस आली, चाय बिस्किट घेऊन आले, पैसे घेतले मग झालं नाही. इकॉनॉमीमध्ये काय नाही भेटत बाबा फुकट, दोनशे रुपये चाय बिस्किटसाठी दिले. आणि आणि मी म्हटलं हो बाई हेच काम तुला आपल्या घरी करायला लाज वाटते का म्हटलं. ते म्हणे माझ्या नवरा मला चाळीस हजार रुपये महिना नाही देत म्हणे. लव साला ही बरोबर आहे. विमान चालला हवेमध्ये. आता विमान हवेमध्ये गेला, आता मस्त ढगाच्या वरून विमान उडून राहिला. आता आबाजीला ढगं पाहायचे असेल, आबाजी मला म्हणते बापू हा विमान ढगाच्या खालून उडते का वरून उडते रे? नाही सोडसं ढगं पाहिल म्हटलं, बसू देते का मला आपल्या जागी? मी म्हणलं पहा आबाजी दोनशे रुपये जास्त काय मी तुम्हाला ढगं दाखवासाठी नाही दिले, ढगं पाहायचे असेल तर दोनशे रुपये द्या. आबाजी भडकले, हे साले आजकालचे पोट्टे नाही का मोठ्या माणसाची इज्जत नाही करत, काही नाही करत. हा म्हणजे ढगं पाहिल्याने काय ढगं झिजणार आहे का? आता आबाजीला ढगं पाहायचे आहे आणि मला पाहायचं आहे विमानाचा बाथरूम. काय कसं पाच हजार रुपये खर्च केले आहे, चला पाच हजार रुपये खर्च करून विमानात जाऊन बाथरूममध्ये काय अर्थ झाला? म्हटलं आता बाथरूम तर पाच आहे, पण आता विमानाच्या सीट कशा आहे म्हणजे बहुत अनकम्फर्टेबल राहते इकॉनॉमीमधले. आता साय मला जर उठायचं आहे तर ह्या साईडले दोन यांना पण उठ उठवा लागेल, इकडून जाताच नाहीत मला. आता आबाजी इथं बसून आहे. आता मी म्हटलं मी आबाजी समोरून असा जाईल चांगला नाही वाटत, लिचुडा बिचुडा घेऊन घेतला तर आहे का नाही. आणि मी म्हटलं समजा आबाजी समोरून जर असा जर गेलो आणि आबाजीने गलतीनं असा हात केला तर घुंगरू टूट. म्हणलं यार आता चला, पण आपल्याला म्हणलं पाच हजार रुपये दिले यार, म्हटलं बाथरूम तर पाच लागेल. मी म्हटलं आता एकच उपाय, आबाजीला तर ढग दाखवायचे. म्हटलं आबाजी ढग ढग. नाही माझ्याकडे दोनशे रुपये ना. अजे आबाजी पाहिजे. नाही नाही मला नाही पाहायचे. म्हटलं आबाजी का तुम्ही, अजी मी तुमच्या जिजाबाई आहे ना तुमची मावशी, तिच्या नातू आहे जी मी, नातवाचा राग करता का तुम्ही, या बसा म्हटलं. आबाजीला बसवलं इकडे, मी गेलो बाथरूममध्ये. काहीच नाही, S T D S T D होता ना तो अगोदर आपला, त्यासारखा बाथरूम आहे विमानातला, पाहिलो. पण यार एक आहे, रेल्वेच्या बाथरूममध्ये जायसाठी आपली दांदरून जाते नाही का. विमानात जेव्हा रेल्वेत जेव्हा बसतो ना भाऊ आम्ही, खातेही नाही काहीच, पेतेही नाही काहीच, दहा घंटे काढतो असेच, पण तो भाऊ एक तर जायची नौबत नाही आली पाहिजे बाथरूममध्ये. आणि गेला तर असं असा राहावं लागते मग <laughs> एक दरवाजा इकडे बाहेर काढून. आता विमानाच्या बाथरूममध्ये गेलो, बाथरूममध्ये गेला, झाला आपला कार्यक्रम वगैरे केला. म्हटलं आता बाथरूममध्ये आलो, पाच हजार रुपये दिले आहे, आपली एक निशाणी तर सोडली पाहिजे इथं. मी काय केलं, कमरच्या झाकणावर नाही का एक दिल काढला, एक बाण पण मारला, तिथं लिहिलं मी आशिष लव आबाजी. आबाजी पण खुश मस्त. बाथरूमच्या बाहेर गेलो, मी म्हटलं यार आता पाच हजार रुपये दिले आहे, विमान तर फिरला पाहिजे माणसानं, आहे का नाही. मी चाललो आपला विमान असा फिरून राहिलो मस्त, एका याच्यातून दुसऱ्या इकडे जाऊन राहिलो मस्त. तिकडून एअर होस्टेस आली, ते म्हणते सर तुमचं सुसू झालं असेल तर जाऊन बसा ना आपल्या जागेवर. मी म्हटलं नाही, मला विमान फि फिरायचं आहे. मी म्हणते काहून? मी म्हटलं पाच हजार रुपये दिले मी. मग का आता विमान चालवता म्हणते. मी म्हटलं नाही, मला कॅबिन पाहायची आहे विमानची. त्यांनी नेली कॅबिनमध्ये. कॅबिनमध्ये गेला, कॅबिनमध्ये गेला बरोबर एक पायलट उठला, तो म्हणते या सर म्हणते या सीटवर बसा म्हणते. मी म्हटलं काहून? नाही म्हणते तुम्ही पाच हजार रुपये दिले आहे म्हणते. तो दुसराही पायलट उठला, तो म्हणते नाही ना सर म्हणते तुम्ही या सीटवर बसा म्हणते. नाही नाही म्हणते तुम्ही पाच हजार दिले म्हणते तुम्ही इथं बसा म्हणते. मी म्हटलं असा बसू हा? मग मी बसलो इकडे याच्या बसलो, रागनो घरा म्हणलं इकडे बसतो इकडे बसतो म्हणलं. इकडे बसलो पाच मिनटं, बसल्यानंतर म्हणलं गाणे कुठून लागते, इकडून जाऊन दुसऱ्या सीटवर बसलो. मी मारला ब्रेक. नाही बे मजाक करता हो काय, ट्रकची कॅबिन नाही जाणार आहो मी कॅबिनमध्ये आणि तो मला बसू देणार आहे. मग झाला आपला बाथरूम झाला, मग गेलो आपल्या सीटकडे गेलो. आता सीटकडे जाऊन पाहतात आबाजी नाही का मस्त तिकडे नाही का खर्रा घोटून राहिले होते. म्हणलं आबाजी हा खर्रा कुठून आणल्या तुम्ही? म्हणजे धोतरात लपवून आणलं म्हणते बरोबर. आता तिथं जाऊन बसलो. आता आबाजीला खर्रा खाल्ला, आता त्याला थुकायचा असेल, म्हणते बापू हे खिडकी खोल म्हणते. म्हणलं आबाजी का खिडकी खोल, मला खर्रा थुकायचा आहे म्हणते. म्हणलं आबाजी हे खिडकी नाही खोलू शकत, तुम्ही एक काम करा, तुम्ही सरळ जा आणि तो विमानाचा दरवाजा खोला म्हणलं. दरवाजा खोला, खर्रा थुकून घ्या आणि धार वगैरे मारायचं असेल मारून घ्या म्हटलं. आता आबाजीनं बोलवलं एअर होस्टेसले, तिकडून ते आली, बाई थोडा विमान थांबव बरं, मला खर्रा थुकायचा होता. एअर होस्टेस आबाजीकडे पाहून राहिले, आबाजी माझ्याकडे पाहून राहिले आणि मी एअर होस्टेसकडे पाहून राहिलो.
एअर होस्टेस चालली गेली. मग आम्ही पुन्हा विमान चाललो आणि ते विमानामध्ये अं, विमान हालते ना, काय म्हणते त्याला ते, हा तो इंटरवल काहीतरी, तर असा विमान हालते, तर विमानाचा हालायला लागला. त्याच्यामध्ये आबाजी भडकले तितक्यामध्ये, ए साले आमच्या गावाकडले रस्ते चांगले नाही म्हणते, खड्डे आहे. विमानाचे रस्ते असेच आहे म्हणते, खड्डे आहे. अबे येतं तर चांगला रोड बनवावे म्हणते. विमान पुन्हा हलवून राहिला, आबाजीची पुन्हा फाटून राहिली. आबाजी म्हणते, अरे बापू आता ड्रायव्हरला हवा तर येतं म्हणते, दिसत आहे म्हणते, हवाच दिसत आहे म्हणते इथं म्हणते. त्या विमान ड्रायव्हरला कसं माहीत म्हणते की आपल्याला डाव्या बाजूला जायचं आहे का उजव्या बाजूला जायचं आहे? मी म्हणलं इथं बोर्ड लावून राहते, nagpur पन्नास किलोमीटर इकडं, पुणे शंभर किलोमीटर इकडं. अच्छा अच्छा अच्छा. आता विमान पुन्हा हलवून राहिला, आबाजी पुन्हा चालून राहिले. आबाजी थोडा वेळ म्हणते, अरे बापू आता म्हणते आपल्या मागून जर दुसरा विमान आला तर मग आपला विमान बाजूला कसं होईल म्हणते. म्हणलं मागून जर दुसरा विमान आला तर हॉर्न मारते म्हटलं, तो समोरून आला तोही हॉर्न मारते म्हटलं, इंडिकेटर देतं म्हटलं. असं असं, मग आपला विमान हॉर्न केव्हा मारते म्हणे. मी म्हणलं आपला विमान हॉर्न तेव्हा वाजवते जेव्हा समोरून कोणती पोरगी स्कूटीनं जात राहते. आबाजी आता पुन्हा जाणून राहिले, विमान पुन्हा डोलून राहिला. तर आबाजी उठले जागेवरून, जसे जागेवरून आबाजी उठले, एअर पायलटला शिवा देऊन राहिले, त्या पायलटला पण बरोबर गाडी चालव म्हणून का पण नसन घेऊन येतलाय तर उतरतो मी. सगळे लोक आबाजीकडे पाहून टाळ्या वाजवून राहिले. आबाजी म्हणलं बसा खाली. आता विमान चालला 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 उतरला आपला खाली. आता एअर एअरपोर्टच्या खाली उतरलो आणि गेलो आपल्या गर्लफ्रेंडच्या घराकडे. गर्लफ्रेंडच्या घरी जाऊन पाहतो तिथं लागून होता लॉक. म्हणलं साला लॉक काऊन लागून आहे. त्याला केला फोन, ते म्हणलं कुठं आहे तू? ते म्हणते मी मुंबईला आहो. अरे पण तू तर म्हणली होती घरी कोणीच नाही म्हणून. तर ते म्हणते हो घरी कोणीच नाही, आम्ही सगळे आलो म्हणते मुंबईले. बैताडले काची चला फुकटचे पाच हजार गेले माय, काम नाही ना धाम नाही. अशा गर्लफ्रेंड ठेवा नको यार, आहे का नाही? पहिले क्लिअर करायच्या, घरीच कोणी नाही काय बाबा नाही.